आपला समाज मार्गदर्शकमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोरेगाव पूर्व या ठिकाणी आलेलो आहोत. प्रभाग क्रमांक 51 या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर संपन्न होतं आहे. आपल्यासोबत ज्येष्ठ नेते देसाई साहेब आहेत. देसाई साहेब, कशा प्रकारे आज रक्तदान शिबिर संपन्न होतं?
आज या ठिकाणी उमिया माता मंदिर या परिसरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शाखा क्रमांक 51च्या वतीने हे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. ही शाखा नेहमीच रक्तदान शिबिर आयोजित करते आणि याही वेळेला रक्तदात्यांचा भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे मी इथले जे शाखेचे सर्व जे प्रमुख आहेत त्या सर्वांना धन्यवाद देतो. इथले शाखा प्रमुख दीपक रामाणे आहेत, महिला शाखा संघटक शीला राठोड आहेत, त्याचप्रमाणे आमच्या शिवसेनेच्या उपनेत्या शीतल देवरुखकर शेठ या आहेत आणि सर्वच कार्यकर्ते यांनी खूप मेहनत घेऊन हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि ह्या रक्तदानामुळे अनेकांचे प्राण वाचू शकतात. हे जे रक्त पिशव्यांमध्ये गोळा केलेलं आहे ते आमच्या मीनाताई ठाकरे रक्तपेढीमध्ये नेलं जाईल. तिथे त्याची तपासणी होईल, त्याच्यावर प्रक्रिया केली जाते आणि त्याच्यापासून रक्त घटक तयार होतात, प्लेटलेट्स किंवा रक्ताचा प्लाझ्मा असे वेगळे केले जातात. एका पिशवीतून 3 घटक होतात आणि 3 वेगवेगळ्या रुग्णांना हे दिल्यामुळे एका रक्तदात्याच्या त्याच्या प्रयत्नामुळे, मदतीमुळे तिघांचे प्राण वाचतात. असं हे मोठं कर्तव्य आहे, पुण्यकाम आहे आणि म्हणून रक्तदात्यांना द्यावेत तेवढे धन्यवाद कमी आहेत. हे रक्तदाते जे रक्तदान करतात ते अतिशय गुप्त राहतं, त्यांना माहीत नाही की हे रक्त कोणाला देणार आहे आणि जे रक्त स्वीकारतात त्यांना माहीत नाही की हे आपल्याला दिलेलं रक्त कुणी दिलेलं आहे. त्यामुळे हे खऱ्या अर्थानं गुप्तदान आहे आणि म्हणूनच ह्याचं खूप मोल आहे, त्याची किंमत मोजता येणार नाही. हे अमूल्य रक्तदान चळवळीच्या रूपानं माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्या काळामध्ये सुरू केले. जवळ 50-52 वर्ष रक्तदानाची ही चळवळ शिवसेना पक्षाच्या वतीनं सबंध महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्याच्यामध्ये शिवसैनिक मोठ्या कर्तव्यबुद्धीने दरवेळेला भाग घेऊन कुठेही रक्ताचा तुटवडा पडणार नाही याची काळजी घेत असतात आणि म्हणून आम्हा सर्वांना ह्या रक्तदात्यांचा खूप अभिमान आहे. माझी सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
रामनवमी उत्सव देशभरात साजरा केला जातो, काय?
आज खरोखरच आजचा दिवस फार मोठा आहे, पवित्र आहे. आज रामनवमी आहे, प्रभू रामचंद्राचे आज जन्मदिन आणि तमाम हिंदूंना ह्या दिवसाच्याबद्दलचं पावित्र्य आहे ते खूप मोठं वाटत असतं. मी या निमित्तानं सर्व भाविकांना, रामभक्तांना रामनवमीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद.